Preview, preview.
नाशिक इथून एकोणीस दुचाकी चोरी करणारा किशोर चौधरी पारोळा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नाशिक येथून दोन हजार बावीस मध्ये पहिली गाडी चोरणारा किशोर संजय चौधरी राहणार तरवाडे याला दोन हजार बावीस मध्ये तर आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पारोळा गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, प्रवीण पाटील, अभिजित पाटील सह पथकाला सापळा रचून आकाश मॉलजवळ अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये त्यास पोलीस खाकी दाखवताना तो किशोर संजय चौधरी राहणार तरवाडे, तालुका पारोळा, हल्ली मुक्काम सातपूर कॉलनी, नाशिक शहरातून सात मोटरसायकल, गुजरातमधून एक व खानदेशमधून अकरा अशा एकूण एकोणवीस मोटरसायकल पारोळा पोलीस स्टेशन येथे आणल्यानंतर तपासामध्ये किशोर चौधरी यांनी पारोळा तालुक्यातील आडगाव, तरवाडे, शिवरे या परिसरातील अनेक अनेकांना या गाड्या विकल्या आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीस मोटरसायकल पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव व त्यांच्या टीमने हस्तगत केल्या आहेत. सदर कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी, जळगाव श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाडकर, उपविभागीय अमळनेर यांच्या मार्गदर्शनाखाली किशोर चौधरी यांच्या कोठडीत रवानगी करण्यात आली. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाडकर यांनी अजूनही आरोपी वाढण्याची शक्यता दर्शवली आहे. तसेच दोन हजार बावीस पासून हा चोरी करणारा एक मोटरसायकल चोरणारा आज एकोणीस मोटरसायकल चोरल्या असून अजून किती चोरल्या असतील याचा पारोळा पोलीस स्टेशन शोध घेत आहे. तसेच या चोराला संपूर्ण जिल्ह्यातील व नाशिक येथील पथक घेण्यासाठी पारोळा पोलीस स्टेशन येथे येणार असल्याचंही बोलल्या जात आहे. म्हणून कोणीही अशा चोरांकडून वाहने घेताना दक्षता घ्यावी असे सुनील पवार, पोलीस निरीक्षक पारोळा उपविभाग पोलीस अधिकारी सुनील नंदवाडकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. तसेच त्यांच्याकडून चोरलेला एकोणवीस दुचाकी जप्त करण्यात आल्यात. त्याच्याविरुद्ध पारोळा पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कामगिरीमुळे पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव यांचा व त्यांच्या टीमचा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सन्मान करून त्यांचं अभिवादन केलंय. अशा कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव यांचं सविस्तर कौतुक केलं जात आहे.
साहेब नमस्कार, क्राईम न्यूज चॅनल. आजची ही सर्वात मोठी चोरी सापडल्या पारोळा पोलीस स्टेशनच्या, याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
अ, आपल्या पारोळा तालुक्यातला तरवाडे गावचा किशोर चौधरी नावाचा इसम आहे. तो कामकाजासाठी नाशिक येथे राहत असल्याने त्या नाशिक येथूनच जवळपास एकोणावीस नाशिक प्रो फॅशन प्रो गाड्या त्याने चोरी केल्या आणि त्या गाड्या मग इकडं आणून तो आपल्या पारोळा तालुक्यामध्ये परिस्थितीप्रमाणे विक्री करत होता आणि अशीच माहिती आमच्या पोलीस स्टेशन पारोळा पोलीस स्टेशनच्या पथकाला माहिती मिळाल्यानंतर शोध पथकाला आणि त्यांनी ती अतिशय चांगल्या प्रकारे ती माहिती संकलित करून आतापर्यंत एकोणीस गाड्या रिकवर केलेल्या आहेत आणि त्याच्यातल्या सात गाड्यांविषयी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्हा दाखल आहे.
शोध पथक.
नाशिकचं पोलीस आयुक्तालयाची टीम देखील इकडे येण्यासाठी रवाना झाली. त्यांच्याशी आमचे संपर्क चालू आहे. पोलीस अधीक्षक माननीय रेड्डी सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढील कारवाई आम्ही उचित कारवाई करून घेत आहोत.
सर, अजून बाकी तालुक्यांमध्ये पण मोटरसायकल चोरी झाल्या आहेत, त्याचं काय?
हो, तो आता ते तपास चालू आहे, चौकशी चालू आहे. त्याचे सगळे धागेदोरे काढण्याचं काम आमचं पोलीस पथक करत आहे आणि जशी जशी याच्यात प्रगती होईल तशी तशा गाड्या मिळण्याची शक्यता आहे.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.